राज्यामध्ये आजही मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबईसोबतच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारामध्ये आणि त्यासोबतच कोल्हापूरमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. एकीकडे मुंबईमध्ये आज पावसाचा येलो अलर्ट आहे, तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूरमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. रायगड, पुण्यासह मराठवाड्यासाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट लागू करण्यात जारी करण्यात आले आणि त्यामुळे आज सुद्धा राज्यभर सर्वदूर पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. काही भागामध्ये येलो अलर्ट, काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट, तर काही ठिकाणी रेड अलर्ट जारी करण्यात आले आहेत.
मानसून मुंबई पुणे साइमल्टेनियस ऑनसेट हो चुका है. आज के दिन में जो मानसून का उत्तरी सीमा यानी कि नॉर्दर्न लिमिट ऑफ मानसून ये मुंबई, पुणे, सोलापुर होते हुए पास हो रहा है एवं दूसरा एंड आगरतला, गोलपारा होते हुए जा रहा है. अभी ये वेस्ट कोस्ट बराबर इतना फास्ट मूवमेंट एवं कोंकण में continuously Raigad even up to Mumbai तक heavy to very heavy rain एवं आइसोलेटेड एक्सट्रीम हेवी रेन.
आपण बघूयात पावसाचा कोणकोणता अलर्ट कोणत्या भागामध्ये देण्यात आलाय, कोणत्या जिल्ह्याला कोणता अलर्ट आहे. पावसाचा रेड अलर्ट रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे रायगड, पुणे, परभणी, बीड, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तर मुंबईमध्ये येलो अलर्ट पावसाचा जारी करण्यात आलेला आहे.
Zee चोवीस तास.